स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी तू एक होसी. म्हणून शरण आलो म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार तुमचा अवतार. त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार नलगे त्या पार. तेथे जडगुण कैसा तेथे जडगुण कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आता आपल्या मनामध्ये नेहमी पवित्र विचार यायला पाहिजे. येतातच, आपण आणतोच, पण काही वेळेला असं असतं की पवित्र विचार आणण्याचा आपण प्रयत्न करतो, पण नेमकं निगेटिव्ह विचार आपल्या पुढे येतात. आपण विचार करतो की आता आपण निगेटिव्ह विचार नाही करायचा, आपण आता पॉझिटिव्ह विचार करायचा, पण नेमका निगेटिव्ह विचार येतो. मग हे पॉझिटिव्ह विचार येण्यासाठी, पवित्र विचार येण्यासाठी ईश्वराचं अनुसंधान असलं पाहिजे. मग ईश्वराचं संधान अस अनुसंधान असणं म्हणजे काय? ईश्वराचं चिंतन करायचं, ईश्वराविषयी चांगला भाव मनामध्ये आणायचा. आपण ईश्वराविषयी चांगला भाव नेहमीच आणत असतो, पण ते सुद्धा आणायचं म्हणजे की येत नाही. आणायचं म्हणजे की डोळ्यापुढं आपली मूर्ती सुद्धा येत नाही. मग प्रयत्न करावा लागतो, जाणीवपूर्वक प्रयत्न करावा लागतो, तेव्हा आपल्याला ईश्वर समोर दिसतो. मग हे सगळं जर आपल्याला आवश्यक असेल हे तर त्यासाठी पवित्र आचरण असलं पाहिजे तुमचं.
विचार पवित्र आले की आचरण पवित्र आलं. मग विचार पहिले तुमचे महत्वाचं मूळ ते आहे, मूळ पायात तो आहे, बेसिक ते आहे की मूळ विचार पवित्र असले पाहिजे, चांगले असले पाहिजे आणि पॉझिटिव्ह असले पाहिजे, सकारात्मक असले पाहिजे. मग हे येण्यासाठी काय करायला पाहिजे तर ईश्वराचं अनुसंधान ठेवलं गेलं पाहिजे. मग आता हे जे सगळं जर आपण सांभाळलं तर परमेश्वराजवळ जाणं अगदी सोपं आहे. हे आत्ता आपण सोपं म्हणतोय, पण हे सगळं जर झालं तर ईश्वरावर ईश्वराकडे जाणं सोपं असतं. सगळे विचार आपले चांगले आले पाहिजेत, महत्त्वाचा विचार आहे, पॉझिटिव्ह विचार आहे. आता परमेश्वरामध्ये आणि आपल्यामध्ये अंतर असतंच. काय अगदी आपण परमेश्वराच्या जवळ किती जरी गेलो तरी त्यांनी आपल्याला जवळ घेतलं पाहिजे ना. परमेश्वराचं आणि आपलं अंतर जर आपल्याला जवळ आणायचं असेल, परमेश्वराच्या जवळ जायचं असेल तर आपण कायम सेवेत तत्पर असलं पाहिजे. कायम सेवा, एक दिवस करायची, दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी नाही, चौथ्या दिवशी करायची, पुन्हा पाचव्या दिवशी शेजारी भांडायचं, सहाव्या दिवशी घरात भांडणं करायची, असलं उपयोगाचं नाही. सेवा म्हणजे सेवा, सत्कर्मच व्हायला पाहिजे आणि कायम तुम्ही सेवेत राहिलं पाहिजे. सेवेत खंड अजिबात पडू द्यायचा नाही. तर परमेश्वरातलं आणि आपलं अंतर कमी होणार आहे, म्हणजे आपण परमेश्वराच्या जवळ जाणार आहोत. आता मनामध्ये उच्च विचार आणि वागण्यामध्ये जर आचार सांभाळला तर त्याच्या मागे ईश्वर सदैव उभा असतो. आपण धर्म पाळला पाहिजे हो, आपला आपला धर्मच आपण सोडलाय. मागच्या मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं रामरक्षा म्हणजे सांगताना रामरक्षेबद्दलचं महत्व. किती धर्म पाळतो आपण, किती संस्कृती पाळतो आपण, नाही पाळत. अहो संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजांनी आपल्या धर्माचा अभिमान एवढा बाळगला होता की त्यांचं नाव इतिहासात अजरामर झालं. केवळ धर्माचा अभिमान त्यांनी बाळगला होता म्हणून एवढ्या मोठ्या राजांनी धर्म पाळलाय, मग आपण तर सामान्य लोक आहे, थोडा तरी धर्म आपण पाळलाच पाहिजे. स्वार्थासाठी देवाकडे नाही जायचं. आपण सगळेजण स्वार्थासाठीच देवाकडे जातो, पण परमार्थासाठी देवाकडे जावा, स्वार्थासाठी नका जाऊ. परमार्थाकडे गेला की अहो तुमचा स्वार्थ तुम्हाला पाहिजे तो मिळतोच हो, देव देतोच, पण फक्त स्वार्थ घेऊन देवाकडे जायचं नाही. परमार्थ करा, परमार्था परमार्थासाठी देवाकडे जा, देव तुम्हाला नक्की भेटणार आहे. आता प्रपंच आपण कर्तव्य बुद्धीने करतो, प्रपंच करायलाच पाहिजे. रामदास समर्थांनी सांगितलंय प्रपंच करावा नेटका, आधी प्रपंच करा. महाराज स्वामी पण तेच सांगतात, आधी प्रपंच करा, कर्तव्य करा, कर्म करा आणि मग माझ्याकडे या. तेव्हा आपण प्रपंच कर्तव्य बुद्धीने करायचा, पण परमार्थ मात्र जाणीवपूर्वक करायचा.
आवर्जून करायचा. प्रपंच करतोच आहे आपण, पण परमार्थ जाणीवपूर्वक होत नाही. झाला झाला नाही नाही म्हणायचं आपण. स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधतो आपण, असं म्हणताना म्हणतो आपण, परमार्थ जाणीवपूर्वक केलाच पाहिजे. आपल्याला हा मानवी देह मिळालेला आहे, सुदैवानं म्हणा दुर्दैवानं म्हणा, मानवी देह आपल्याला मिळालेला आहे. या मानवी देहाची अध्यात्माची जाण या मानवी देहाला केव्हा येते? लहानपणी येते अध्यात्माची जाण? नाही. तरुणपणी येते? नाही. अध्यात्माची जाण येईपर्यंत आपण कितीतरी या मोहात अडकलेलो पाहिजे. आपली आशा सुटत नाही मोहात. म्हातारपणी आपण अध्यात्म जगतो खरं तर, तरुणपणात नाही, लहानपणात नाही. तोपर्यंत किती आपण मोहात पडलेलो असतो, किती मोहाच्या चवी आपण चाखलेल्या असतात. मग या मोहातनं बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? मोहातनं तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल, मोह हा तुमचा जर कमी करायचा असेल, या वासना जर आपल्या कमी करायच्या असतील तर तुम्ही आपलं सदाचरण सदा ठेवलंच पाहिजे. सदाचरण तुमचं चांगलं पाहिजे. जेवढं चांगलं असेल तेवढ्या वासना आपल्या कमी होतील. आपला देह वासना रहित आहे, वासना गच्च भरल्यात आपल्या ह्याच्यामध्ये. सांगा बरं, एखादी वासना आपली पूर्ण झाल्यावर आपण तृप्त होतो का? नाही होत. एक झाली की दुसरी पाहिजे, दुसरी झाली की तिसरी पाहिजे. आपला देह वासनारहित होतच नाही कधी. मग वासनारहित होण्यासाठी सदाचरण तुमच्याजवळ पाहिजे. आज तुम्ही ह्या चरणाजवळ आलेला आहात. आपण सगळेच आलो, तुम्ही मी आपण सगळे या स्वामींच्या महाराजांच्या चरणाजवळ आपण आलेलो आहोत. मग आता आपलं जीवन भक्ती हेच जीवन असलं पाहिजे. तुम्ही इथे येता म्हणजे काय, काहीतरी मनामध्ये भक्ती घेऊन, सेवा घेऊन, नामस्मरण करूनच येता ना. मग या भक्तीची शक्ती आपल्याला आयुष्यभर उपयोगाला पडणार. या भक्तीची शक्ती, आता तुम्ही जे जीवन जगता ते भक्तीचंच जीवन जगायला पाहिजे. इथं आलाय, स्वामींच्या दरबारात आलाय, त्यामुळे या भक्तीची शक्ती तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे. इथं आलात ते कोणामुळे आलात? तुम्ही स्वतःहून आलात? मी तुम्हाला बोलवलंय का शेजाऱ्यांनी सांगितलंय? नाही, त्यांच्या इच्छेने तुम्ही इथं आलाय. त्यांनी तुम्हाला बुद्धी घातली, त्यांची इच्छा झाली का आज ह्यांना आपण समोर बसवायचं, त्यांच्यावर कृपा करायची, त्यांच्यावर कृपादृष्टी आपली असली पाहिजे. म्हणून स्वामींनी सगळ्यांना तुम्हाला त्यांनी बोलवलेले आहे, मी बोलवलेलं नाही. तुम्ही पण स्वतःच्या मनाने आलेला नाही. तुमच्या मनात आलं म्हणजेच स्वामींनी तुम्हाला बुद्धी घातली की चल ये, आज माझ्या दरबारात तू यायचे. तेव्हा चांगलेच विचार मनात आणायचे, आपले विचार चांगले असले पाहिजेत, तुमचं मन पवित्र असलं पाहिजे आणि बुद्धी स्थिर असली पाहिजे. ह्या तिन्हीच्या संगतीचा फायदा आपल्याला नक्की होणार आहे. देव आपल्याला नक्की भेटणार आहे, स्वामी आपल्याला नक्की आपल्यावर कृपा करणार आहे. आपण नित्यदर्शन आणि आरती नित्यदर्शन आणि आरती जर तुम्ही नियमित घेतली तर तुम्हाला स्वामी कृपा केल्याशिवाय राहणार नाही. पण नित्यदर्शन, आणि नित्यदर्शन म्हणजे इथंच दर्शनाला यायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही मनाने घरात जरी स्वामींचा फोटो आठवून, स्वामींची मूर्ती आठवून जरी तिथं तुम्ही दर्शन घरात घेतलं आणि नित्य मात्र आरतीला आलात तर तुमच्यावर स्वामी कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही जर नित्यदर्शन स्वामींचं घेतलं, नामस्मरण घे केलं तर तुमच्या सभोवती स्वामींचं संरक्षण कवच नक्कीच तयार झालेलं असेल. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.